दत्तगुरूंचे दोन चमत्कारिक मंत्र असे आहेत की या मंत्राच्या पठणामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळणार आहे, मुक्ती मिळणार आहे आणि आपली पितृदोषातून सुटका होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही आजारपण आहे, बाहेरील बांधा आहे, प्रत्येक कामात आपल्याला अपयश मिळत असेल तर यश मिळणार आहे. तर नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दत्तगुरूंचे दोन असे चमत्कारिक मंत्र सांगणार आहे की या मंत्राच्या पठणाने तुमच्या प्रत्येक अडचणीवर मात होणार आहे. तर हे मंत्र दोन नक्की कोणते आहेत, आपण ते कधी जपावे, किती वेळा जपावे, सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. बघा, पहिला मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त. या मंत्राच्या पठणाने तुमच्या पितरांना गती मिळणार आहे आणि तुमची पितृदोषातून सुटका होणार आहे. तुमच्या घरातील जे कोणतं 18 विश्वे दारिद्र्य आहे ते नष्ट होणार आहे. बघा, हा मंत्र तुम्हाला दररोज दिवसभरातून कमीत कमी 11 वेळा पठण करायचा आहे. तर कधी म्हणावा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. दुसरा मंत्र आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र कोणीही पठण करू शकता. तर दिवसभरात तुम्ही 21 वेळा किंवा 11 वेळा कधीही हा मंत्राचं पठण करू शकता. या मंत्राच्या पठणाने तुमच्या घरातील जे कोणते आजारपण आहे, बाहेरील बांधा आहे, वास्तुदोष आहे, जे कोणते दोष आहे ते नष्ट होणार आहेत आणि तुम्हाला दत्तगुरूंची लवकरच कृपा होणार आहे. नित्यनियमाच्या पठणाने तुम्हाला चमत्कारिक असे फायदे या मंत्राने तुम्हाला मिळणार आहेत. तर या मंत्राचं पठण तुम्ही दररोज तुम्हाला जितके वेळ शक्य होईल तितके वेळ तुम्ही पठण करू शकता, परंतु कमीत कमी 11-21 वेळा तरी या मंत्राचं पठण तुम्ही नक्की करा. बघा, मंत्र दोन्ही खूप सोपे आहेत आणि तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही पठण करू शकता. मंत्राचे पठण करताना तुमच्या मनात दुसरे विचार नकोत. म्हणजे बघा, आपण संसारिक माणसं, आपल्या मनात दररोज नको ते विचार येत असतात, हे झालं ते झालं, हे असं करायचं ते तसं करायचं. पण ज्यावेळेस तुम्ही या मंत्राचं पठण करणार आहात त्यावेळेस तुमचं पूर्ण लक्ष या मंत्राच्या पठणावर हवं. बघा, अगदी 5 मिनिटाचं काम आहे, पण याचे चमत्कारिक असे अनुभव तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.